नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज श्रावण सोमवारही आहे आणि माझी सकाळची देवपूजाही झालेली आहे. बघा, देवपूजा आवरून मी आज नैवेद्यही करणार आहे पुरणपोळीचा व मुलांची सकाळची शाळा असल्यामुळे मुलांनाही पोटभरीचा असा नाश्ताही करून देणार आहे. ते मग करणारच आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबरही शेअर करू. बघा, आता मी एक बाऊल रवा घेतलेला आहे. रवाही चांगला असा भाजून घेतलेला आहे. रवा चांगला भाजून घेते. मग साईडला मी पाणीही गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच एक पळी तेल घालून शेंगदाणेही चांगले असे परतून घेते. बघा, शेंगदाणे चांगले असे फ्राय करून घ्यायचे. माझा मुलगा लहान आहे, तिसरीला आहे तो व त्याला भूक आवरत नाही आणि शाळेतलंही तो जेवायला मागत नाही, म्हणजे जेवतच नाही तो शाळेतलं. आणि त्यामुळे मी घरीच त्याला खाऊन ते पाठवते. त्याच्या डब्याला जरी दिलं तरी त्यातलं पण थोडं परतच येतं. त्यामुळे मी माझ्यासमोरच त्याला खायला देते व पाठवते, जेणेकरून त्याच्यामध्ये हे तरी सकाळचं जातं ना त्याच्या पोटामध्ये. व बा सा बारा ते सव्वा बाराला शाळा सुटते, त्यामुळे यायलाही वेळ होतो. बघा, त्याच्यामध्ये मी कांदा, हिंग, ओली मिरची, कोथिंबीर घालून मुगडाळ भिजवलेली जी मुगडाळ आहे तीही घातलेली आहे. मी फक्त त्याच्यात मोहरी आणि जिरे वापरत नाही, कारण की त्याला आवडत नाही. आणि कांदा हा थोडा अर्धवटच भाजून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठही घालून घेते. बघा, चांगला असं परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच कोथिंबीर घालून एक पाच मिनटं परतू द्यायचं. बघा, जेणेकरून ती सगळं मिक्स होतं. व त्याच्यामध्ये आता जो रवा मी भाजून घेतलेला आहे तो घालून आणि एक पाच मिनटं तेलामध्ये त्या पूर्ण मिश्रणामध्ये मी भाजून घेते. व त्याच्यामध्ये गरम पाणी घालून एक पाच मिनटं त्याच्या गुठळ्या अशा फोडून घ्यायच्या, जेणेकरून त्याच्या गुठळ्या काही राहणार नाहीत. व त्याच्यामध्ये चवीपुरती साखरही घालून पाच मिनटं हलवून घेऊन ते झाकण देऊन पाच मिनटं झाकण देऊन वाफवून घ्यायचं आहे. बघा, आता बघू शकताय तुम्ही, आपला उपमाही चांगला असा तयार झालेला आहे. त्याच्यावरतीच शेंगदाणे, तळलेले जे शेंगदाणे आहेत ते वरून खातावेळीच घालायचे. ह्याच्यामध्ये घातले तर शेंगदाणे मऊ पडतात, म्हणून मी घालत नाही. बघा, आता वरून शेंगदाणे हे घातलेले आहेत. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आता मी मुलग्यालाही दिलेला आहे, तोही आवरून ते तयार झालेला आहे. सकाळची शाळा असल्यामुळे तो खातोय, तोपर्यंत मी डबाही पॅक करते. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.